नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज विपणन हंगाम 2024 ते 25साठी सर्व अनिवार्य खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किमतीमध्ये MSP वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. सरकारने 2024-2025च्या विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या MSPमध्ये वाढ केली आहे, जेणेकरून उत्पादकांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत मिळेल. मागील वर्षाच्या तुलनेत MSPमध्ये सर्वाधिक वाढीची शिफारस तेलबिया आणि कडधान्यासाठी करण्यात आली आहे. नायजर बियाणे रुपये 983 प्रति क्विंटल, त्यानंतर तीळ रुपये 632 प्रति क्विंटल आणि तूर अरहर रुपये 550 प्रति क्विंटल. खर्चाचा संदर्भ देते, ज्यामध्ये भाड्याने घेतलेल्या मानवी श्रम, बैल मजूर, यंत्रमजूर, भाडेतत्त्वावर दिलेले भाडे, बियाणे, खते, खत, सिंचन शुल्क यांसारख्या सामग्रीच्या वापरावर झालेला खर्च यांसारख्या सर्व सशुल्क खर्चाचा समावेश होतो. अवजारे आणि शेत इमारतींचे अवमूल्यन, खेळत्या भांडवलावरील व्याज, पंप संच चालविण्याकरिता डिझेल, वीज इत्यादी विविध खर्च आणि कौटुंबिक श्रमाचे अयोग्य मूल्य. भात ग्रेड अ, ज्वारी मालदांडी आणि कापूस लांब मुख्य साठी खर्च डेटा स्वतंत्रपणे संकलित केलेला नाही. विपणन हंगाम 2024-2025साठी खरीप पिकांसाठी MSPमध्ये वाढ ही केंद्रीय अर्थसंकल्प 2018 ते 19च्या घोषणेनुसार MSP निश्चित करण्याच्या अखिल भारतीय भारित सरासरी उत्पादन खर्चाच्या किमान 1.5 पट अपेक्षित मार्जिनच्या पातळीवर आहे. बाजरी 77% आणि त्यानंतर तूर 59%, मका 54 आणि उडीद 52% यांच्या बाबतीत शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. उर्वरित पिकांसाठी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा मार्जिन 50% असण्याचा अंदाज आहे. अलीकडच्या वर्षात सरकार या पिकांसाठी उच्च MSP offer करून कडधान्ये आणि तेलबिया यांसारख्या तृणधान्याव्यतिरिक्त इतर पिकांच्या लागवडीस प्रोत्साहन देत आहे. 2003, 2004 ते 2013 व 2014 या कालावधीत खरीप मार्केटिंग हंगामात समाविष्ट 14 पिकांसाठी बाजरीसाठी किमान परिपूर्ण वाढ रुपये 745 प्रति क्विंटल होती आणि मुगासाठी कमाल पूर्ण वाढ रुपये 3130 प्रति क्विंटल होती. 2013 ते 2014 ते 2023 व 2024 या कालावधीत MSPमध्ये किमान परिपूर्ण वाढ मक्यासाठी रुपये 780 प्रति क्विंटल होती आणि कमाल पूर्ण वाढ ही नायगर सीडसाठी रुपये 4234 प्रति क्विंटल होती. तपशील परिशिष्ट 1मध्ये आहेत. 2004 ते 2005 ते 2013 व 2014 या कालावधीत खरीप विपणन हंगामाअंतर्गत समाविष्ट 14 पिकांची खरेदी 4 4675.98 लाख मेट्रिक टन होती, तर 2014 व 15 ते 2023 व 24 या कालावधीत या पिकांची खरेदी 7.58 लाख मेट्रिक टन होती. वर्षनिहाय तपशील परिशिष्ट 2 मध्ये आहेत. 2023 व 2024च्या उत्पादनाच्या तिसऱ्या आगाऊ अंदाजानुसार देशातील एकूण अन्नधान्य उत्पादन 3288.6 लाख मेट्रिक टन आणि तेलबियांचे उत्पादन 395.9 LMTवर पोहोचण्याचा अंदाज आहे. 2023 व 2024 मध्ये तांदूळ, कडधान्ये, तेलबिया आणि पौष्टिक तृणधान्य, श्री अन्ना आणि कापसाचे खरीप उत्पादन अनुक्रमे 1143.7 LMT व 68.6 LMT, 241.2 LMT, 130.3 LMT आणि 325.2 लाख गाठी असण्याचा अंदाज आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.